बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ एम एच बिंदास. आणि आता अतिशय धक्कादायक बातमी आहे वाशिम जिल्ह्यातून. महिला उपसरपंचासह तिघांचा प्रजासत्ताक दिनी आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. जिल्ह्यातील रिधोरा ग्रामपंचायतने भ्रष्टाचाराचा कळस गाठला असून शासन निधीचा दुरुपयोग झाल्याचं सिद्ध झालं आहे. वरिष्ठ अधिकारी एका जिल्हा परिषद सदस्यांच्या दबावाखाली दोषींवर गुन्हे दाखल करण्यास धजावत नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी सरपंच, ग्रामसेवक आणि कनिष्ठ अभियंता यांच्या संगनमताने अनेक विकास कामे निकृष्ट दर्जाची झाली आहेत. चौदाव्या वित्त आयोगातून चार महिन्यापूर्वी करण्यात आलेला रस्ता पूर्णतः उखळून गेला आहे. या प्रकरणी दोषींवर कारवाई करत गुन्हे दाखल करा, अन्यथा प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करणार असल्याचा इशारा महिला उपसरपंच मंदा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य विलास इंगोले, अविनाश वानखेडे या तिघांनी मालेगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, तहसीलदार आणि ठाणेदार यांना निवेदनाद्वारे दिला आहे. मालेगाव तालुक्यातील रिधोरा गोकसांगवी गट ग्रामपंचायतने गावात अनेक विकास कामात भ्रष्टाचार केला आहे. चौदाव्या वित्त आयोगातून शासन निधीतून स्वतःचं उखळ पांढरं करून घेत चौदा वित्त आयोगांतर्गत चार महिन्यापूर्वी दोन सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांचे निकृष्ट दर्जाचं काम केलं होतं. सदर रस्त्यांची तक्रार उपसरपंच मंदा शिंदे यांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे केली होती. मात्र एका जिल्हा परिषद सदस्याच्या दबावाखाली तक्रारीला केराची टोपली दाखवण्यात आल्याने सरपंच, ग्रामसेवक यांचं मनोबल वाढलं आहे. सदर रस्त्याचे काम होत असताना कनिष्ठ अभियंत्याने कामावर डुंकूनही पाहिलं नाही. कसल्याही प्रकारचं मूल्यांकन न करताच कामाचं पूर्ण बिल काढून दिले. चार महिन्यातच रस्त्याची दुरवस्था झाली. जागोजागी खड्डे पडून रस्ता पूर्णपणे उखळला गेला आहे. शासन निधी वाया गेल्याने सरपंच राधेश्याम घुगे, ग्रामसेवक राऊत व कनिष्ठ अभियंता मगर यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. रस्त्याच्या कामाचे पूर्ण मूल्यांकन करण्यात यावे. दोषींना त्वरित निलंबित करण्यात यावे. कार्यवाही न झाल्यास सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी निकृष्ट रस्त्यावर आत्मदहन करण्याचा इशारा उपसरपंच मंदा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य विलास इंगोले, अविनाश वानखेडे यांनी गट विकास अधिकारी संदीप कोटकर, तहसीलदार राजेश वंजिरे, ठाणेदार पितंबर जाधव यांना निवेदनाद्वारे दिला आहे. टीम एम एच बिंदास करिता प्रतिनिधी विनोद तायडे, वाशिम.
महादेव शिंदे, गोकसावंगी येथील उपसरपंच. हा रोड चार चार महिन्यापूर्वी बनवलेला आहे. या रोडचं काम अतिशय बोगस प्रकारचं झालेलं आहे. सरपंच, सचिव तसेच मगर यांच्या हस्ते हा रोड करण्यात आलेला आहे. यांनी या रोडसाठी तीन लाख रुपये खर्च केलेला आहे. तीन लाख रुपयाचे हे रोडला केलेला खर्च त्यांनी या रोडमध्ये अतिशय प्रकारचा भ्रष्टाचार केलेला आहे. या रोडचे पैसे खाल्लेले आहेत आणि हा अतिशय बोगस प्रकारचा रोड करण्यात आलेला आहे. तरी त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी.
मी ग्रामपंचायत सदस्य विलास उत्तम इंगोले, रिधोरा ग्रामपंचायत सदस्य. आमच्या ग्रामपंचायतमधून जे चौदा वित्त आयोगामार्फत जो गोकसांगवी येथे रस्त्याचं खडीकरणाच्या रस्त्याचं काम करण्यात आलेलं आहे, ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलेलं आहे आणि निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलेलं असून त्या संदर्भात आम्ही ग्रामपंचायत सदस्य यांनी सहा तारखेला सहा नऊला संबंधित गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दिलेली होती, परंतु त्या तक्रारीची ताबडतोब त्या गांभीर्याने दखल न घेतल्यामुळं तो काम करण्यात आलं आणि काम झाल्याच्या नंतर जे कामाचे जे मूल्यांकन करतात ते मूल्यांकन पंच आपले जे मगर साहेब आहेत त्या मगर साहेबांनी केलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी हेतुपुरस्पर या तक्रारीची दखल न घेतल्यामुळं जे काम केलेलं आहे त्या कामामध्ये अत्यंत भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो भ्रष्टाचार पाठीशी घालून त्याचं मूल्यांकन केलेलं आहे. तर आम्ही ग्रामपंचायत सदस्य यांनी आम्ही पंचवीस तारखेला आत्मदहनाचा इशारा केलेला आहे आणि पंचवीस तारखेपर्यंत त्या कामाचं मूल्यांकन पुनर्मूल्यांकन करण्यात यावं आणि प्रत्यक्ष पाहून पुनर्मूल्यांकन करून त्या सरपंच सचिव आणि संबंधित सरपंच सचिव आणि मगर हे सॉरी जे अभियंता यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी आणि उर्वरित जे झालेली हे म्हणजे नुकसान आहे, शासनाचा जो पैशाचा अपव्यय झालेला आहे तो त्यांच्याकडून वसूल करण्यात यावा, यासाठी आम्ही पंचवीस तारखेला आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
सव्वीस तारखे सव्वीस तारखे.
सव्वीस सॉरी पंचवीस सव्वीस तारखेला आत्मदहनाचा इशारा केलेला आहे.